नमस्कार बहिणीनो, राडा तर लय उठलाय, लय म्हणजे लय उठलाय. रात्री ह्यांनी जाऊन शिना आईला आणलं. आणल्यापासून बघा सकाळी धरणं एक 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 कामं चालू आहे ती. ह्यांनी सकाळी गेलं तर घरातला जे काय किराणा आहे ती सगळं जाऊन शिना आणला. आणि आईची मिठी उठली. आई म्हणते आधी घर स्वच्छ करूया आणि मग बाहेर सडा टाकूया. मी काय म्हणलं, तू घर ही करूस तर मी बाहेरचं सडा टाकून घेते. तर म्हणली नको, आधी घरातलं करू म्हणली स्वच्छता आणि मग काय असेल ती बाहेरचं बघू. तर म्हणली आधी गॅस ही म्हणली, मी म्हणलं पुसून घेऊया, म्हणजे थोडं पाणी हे ओतून निरमा टाकून पुसून घेऊया. तर तिचं बघा ह्या इकडं सगळं स्वच्छता करायला चालू आहे, सगळं काढायला चालू आहे. काय असेल ती तिला स्वच्छता लागती मेन. आणि मग ती देवाचं कारण आहे म्हणल्यावर काय असेल ते निर्मळ करायचं, सगळी भांडी ही धुवून पुसून नीटनेटकं लावायचं. आणि कोबा आहे आपला कवा तर मग ते निरमा टाकायचा, ब्रशनं घासायचा, स्वच्छ धुवायचा, म्हणजे जरा मला फ्रेश वाटेल म्हणते. तिच्या भाषेत म्हणलं तर म्हणते मोकळं वाटेल, मोकळं मोकळं वाटेल अशी म्हणते. आपण फ्रेश म्हणतो पण त्यांचं तसं नाही. ती म्हणते स्वच्छता केलं की मन असं मोकळं मोकळं वाटतंय. सकाळ धरणं बघा स्वयंपाक सगळा केला. माझ्या धाराधुरा होस तर ह्यांनी गेलं तर सकाळी लवकर, तर सगळं काय असेल ती घरातलं तिनं आवरलं. परत म्हणली हो का आधी देवपूजा करून घे. देवपूजा ही घेतली करून शिना तिला दाखवलं काय काय आणलंय काय काय नाही. परत तिनं जी मला म्हणजे पैसे दिले तर पप्पानी आईनं, ती साडी कसली घेतली म्हणली व्यवस्थित मला दाखव म्हणली. मग तिला दाखवलं हो का एक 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 काढायला चालू कसं केलंय. आईला निर्मळ लागतं, माझं पण आईवणी निर्मळच असतं बहिणीनं. पण कसं आहे आपल्या घरात फपुटा येतंय लय, घराच्या मागं इकडं वाट असल्यामुळं गाड्या आल्या गेल्या की सगळं काय फपुट घरात येतंय. मग ऐक हो का आता जायचं होतं महुदाला बांगड्या भरायला. बांगड्या भरायला सांगितले त्या 2-2 डझन, जे आपण गुरु करायचं त्या गुरूंनी सांगितलं 2-2 डझन बांगड्या भरा. पहिल्या बांगड्या असतील ती सगळ्या वाढवा. मग आई म्हणली थांब सगळं घरातलं आधी निर्मळ करूया आणि मग जाऊया. तर आईची तयारी चालू आहे बघा एक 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 करायची अशी. बहिणीनो कसं आहे माहिती आहे का, रात्री गडबडीनं ह्यांनी जाऊन शिना आईला आणलं. आणलं म्हणजे काय कामाला आणलं नाही बरं का. तुम्ही म्हणचाल सगळं आई काम करते मग तुम्ही कामासाठी जाऊन आणलं, तर तसं नाही. मोठ्या माणसाचं घरात ध्यान असणं, नीट समजून सांगणं ही लय मोठं आहे. आमच्याकडं चुकून परडीत घालायच्या बांगड्या राहिल्या होत्या. मग आई म्हणली बांगड्या परडीत घालायला आणल्या त्या का, तर ह्यांनी म्हणलं नाही. तर म्हणली पहिल्या बांगड्या लागते त्या, म्हणली तुम्ही बांगड्याच कशा मागं ठेवल्या त्या. होय का आई?
हा.
बांगड्या बांगड्या तो सांगितल्यानंतर न कळाला.
सगळं लागतं बाई देवाचं, देवाचं काय चुकून जमत नसतं. काय असं देवाचं नीटनीटकं सगळं करायचं.
खरंच बरं का बहिणींना
देवाचं. एक आणायचं एक प्यायचं, तसं नसतं.
ह्या माऊलीच्या पोटी मी जन्म घेऊन शिना इतकं म्हणजे पुण्याचं काम केलंय ना, माझ्या आईसारखी खरं सगळ्यांच्याच आया चांगली असते त्या, पण ह्या माझ्या आईसारखी आई कुठं असेल का नसेल मला माहिती ना. लय म्हणजे लय जीव लावती. आता सकाळी आली या आणि हो का खोटं सांगत नाही, गपचूप म्हणजे गपचूप म्हणजे कसं ह्यांच्या देखत तिनं मला काय पैसे असं म्हणजे मोठेपणा जावाय देखत पैसे दिल्यावर बाबा लय मोठेपणा असतो असं काय नाही. तिनं मला म्हणले हे धरी 1000 रुपये. मी म्हणलं आई कशाला ग? तर बांगड्या ही भर, तुला काय आणायचं असलं आण. अक्षरशः तेव्हा इतकं भारी वाटलं ना खरंच बहिणीनं, आपल्या आईशिवाय, आपल्या बापाशिवाय, आपल्या भावांशिवाय खरंच काय खरं नसतंय. आपला आई बाप, आपलं भाव, मग सगळे असते ते, पण हक्काचं जर लेकीचं कोण असेल ना तिचा बाप आणि तिची आई. आईनं सकाळी 1000 रुपये दिलं बहिणीनं मला.
करावंच लागतं सगळं.
म्हणलं अगं आई कशाला पैसे देते मला?
तसं नाही, हे आई बापाचं कर्तव्य असतं. हे कारण आहे म्हणल्यावर आईच्या बांगड्या असत्या, त्या भरायच्या, आईचं काम असतं हे. बांगड्या भरायच्या, सगळं आयर घ्यावं लागतो, तसं असतं वितावा बहिणीनं. आज कारण आहे म्हणल्यावर आईने सगळं करावंच लागतं.
आहे आहे हो माझे खरंच लय वेगळी सगळं सगळं वेगळं तिचं, जगा वेगळंच असतंय तिचं, काय पण असतं सगळं वेगळं. सकाळ धरणं मी बाहेरचं बघोस तर सगळा स्वयंपाक सगळं काय मला काय करू देत नाही. रोज करते म्हणती बस माझ्या हातचं खा की आज, माझ्या हातचं खा. तेवढ्या रातची आली तरी मला म्हणती तुला चहा लय आवडतो कौश, तुला चहा करून देऊ का गरगरीत दुधाचा? अगं आय म्हणलं तू गारट्यात आली या, बस म्हणलं जरा मीच तुला चहा करून देते आणि तूच मलाच म्हणते तुला चहा करून देते, मी काय एवढी गाराटली का कुठे गेली होती? हे अगं म्हणली आईचं आतड असतं ग म्हणली, तुम्हाला नाही कळणार. एक तर एकुलतं एक लेकरू माझं म्हणती मायापासून लांब आहे. नाही ना, लय मला माहिती माझ्या आईची, काय सांग शब्दात सांगता येत नाही एवढा जीव आहे माझा माझ्या आईवर. तिला कोण जर काय बोललं ना मला लय राग येतो. तर कोण तर म्हणजे कसं पप्पा इकडे तिकडे जरा म्हणजे मेवना मेवणी आहे ते दोघं, मग चेष्टा मस्करी पप्पाची आईची चालती. तर मग मी म्हणत असते माझ्या देखत का सुद्धा आईला म्हणायचं नाही, काय बोलायचं नाही. ओ पप्पा म्हणते अगं तुझ्या आईला सहज तर बोलायचं का नाही? होय काय होय
काय असतं बोललं तरी बाई बोलावं लागतं.
तर या बाई राडा सगळा काढलाय.
दा म्हणल्याशिवाय गाडा चालतो मी, दा म्हणल्याशिवाय गाडा चालत नसतो.
आ सगळं काय असेल ते हवा इकडलं काढला राडा.
दा म्हणल्याशिवाय गाडा चालतो का तावा? तुझं दावर पटा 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 अजून नवदाला जायचे, काय आणायचे करायचे, उरक लवकर पटापटा. हे घेतलं आता पुसूनशी ना पण राहू दे.
तिचं चालूच आहे एक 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 घ्यायचं करायचं.
उद्या दिवस मध्ये आहे तेवढा.
ते आता अजून काय झालंय, जळण आणायचं खालनं सरपण भरपूर आणायचं आपल्याला भाकरीला बोकाड शिजायला. आणि दुसरी गोष्ट माझ्याकडं घाळपणा झालाय, मका मस आपल्या घरचीच आहे पण नीट ही केली नाही काय, थोडी त्यांना बाजरी आणा म्हणलं होतं. आणि दुसरी गोष्ट काय झाली, या सकाळपारी 2 किलो डाळ घालायला सांगितली या, त्यामुळं लवकर उठून आम्हाला मंगळवारीच ती 2 किलो डाळीचा स्वयंपाक आधी सगळं काय असेल ती पुरणपोळीचा करून घ्यायचा आहे. आणि मग हा, मग दुसरं काय असेल ते दुसरं का बाकीचं काय असेल ते परत करायचं आहे.
आधी गोडवच लागतं ग. गोडच लागतं.
आई आली का नाही मग कामाचा काय कटाळ येत नाही हो. मग आई संग बसून बोलून रात्री तर किती उशीर गप्पा हाणत बसलो. सकाळी पण उठल्यानंतर ना गप्पाच हाणत बसलो, अगं आई असं बघ, अगं आई तसं बघ. ह्याने तर म्हणते तर मामी आली ना, तू काम काय करत नाही, त्या मामींलाच काम भरपूर लावती आणि तू नुसत्या गप्पा हाणत बसते त्यांच्या संग. राहून ती की त्याला काय होतं एवढं घासत बसती या आ?
अगं लय घाण झालाय ग.
घाण मी किती रोज पुसून शिणार, घाणच झालाय म्हणते, सगळं निर्मळ असते तरी घाणच आहे म्हणते. आ
अगं तसं नसतं, नीटनेटकं करावं लागतं.
काय
च्या उतू गेल्या ह्याच्यावर, ह्याच्यावर च्या उतू गेलाय.
अगं आई तिच्या दाद्या तसं करतं ग, मी रोज पुसून घेते, माझं निर्मळच असतं ग आई.
देवाच्या कामाला सगळं निर्मळ लागतं.
अगं तुझं मान नाही मला, पण हे असा राडा सगळा काढायची काही गरजच नव्हती. आता हे कशाला काढलंय तू? आ?
आज कारणाला उभा राहिली ना असं थुतीच नाही लागली साखर.
अगं पण हे आता डबं हे कशाला काढले ते सांग बरं.
ते धुवावं लागते ना ग, माहित आहे का तुला?
अगं आई ती म्या सगळं धुवून ठेवलंय तरी तुला विश्वासच नाही, धुतलंय आणि पुसलंय याचा विश्वास लागत नाही आईला. त्यामुळं आईची आईचं काम चालू आहे बहिणीनं. किती जर तिला सांगितलं की बाय मी केलंय पुसलंय म्हणते तर तसंच करते अजून पण.
असं तो पुसलं तरी पुसावं लागतं, पुसलं तरी काय झालं,
बघितलंय कसं निर्मळ चालू आहे.
हा पुसलं तरी पुसावं लागतं बाई, काय करायचं
आता काय झालं बहिणीनं, इथं तेल ही उडलेलं आहे बरं का, पण आता ही इष्टपी ह्यांनी नाही तर आहे ना गाई, तर आता आम्हाला तिथं ती साबण लावून शिना घ्यायचं आहे पुसून शिना दोघीला काय असेल ते घेतोय दोघी दोघी कंड उरकून शिना.
हा.
तर बघा ह्यांनी
झाला आता उद्या दिवस मध्ये म्हणून आज सगळं ओके करावं लागतंय.
उद्याचा दिवस मध्ये आय म्हणते आज सगळं ओके करावं लागतंय. तर इथं काय आणलंय बरं का ह्यांनी मागाशी, मी काही उघडलं नाही, मला म्हणलं नुसतं आणलंय बघ त्यात काय काय आहे, तुला काय लागणार आहे ही सगळं काय असेल ती व्यवस्थित ठेवू, म्हणजे वेळच्या वेळेला गावलं पाहिजे काय असेल ती सगळं. तर ही बाकी काय काय आणलंय सगळं काय असेल ती. खाली काय गहू आहे काय, गहू आहेत बरं का आपल्यात घरी, पण काय झालं ह्यांनी म्हणलं नको, कारणाला हाय लागणार आहे म्हणल्यावर सगळं आता नवीन केलंय म्हणल्यावर ती कशाला ठेवायचं, ती पण आणूया म्हणलं दुसरंच. तर ही गलास आणले ती हवा ही काय गलास लागते ती पाण्याला म्हणल्यावर आणले ती. ही दोरणं ही चहा द्यायला ते आणले आणते ती बी, ह्यांचं कामच तसलं असतं बहिणीनं. आता बघा किती मांदळ आणले हो हे. ही अजून ह्यात का आहे पत्रवाळ्या, घरात शिल्लक काय होत्या बरं का. इकडं अजून काय काय आणलंय, खाली गुळ खोबरं डाळ सगळा घरचा किराणा हाय आणलाय.
सगळं काय आणलंय असं केलंय आय ह्यांनी. अजून मग पंढरपूरला जावंच लागतंय बघ.
जावं लागतंय राहिलं.
प्यायला किती हे आणलं तर प्यायलं बघ की ह्यांनी ते तसलं गालास इतकं आणते ती बी.
तेवढं लागतंय आज. माणूस काय थोडं येणार आहे का?
अगं पण थोड्याचा आणि जास्तचा विषय नाही का, इतकं आणते ते.
मग आदल्या माणसाला पहिला चहा गोड करायचा असते.
चहा पाजायचा तरी अगं हिनं घेतलं अगं चकाटपैकी काढून शिना पुसून शिना सगळं काय असेल ते.
हा. सगळे आराधी मंडळी येणार आणि कशात चहा देणार आहे नाही. एवढं आणलं तेवढं आणलं, लागतंय तेवढं आणाच लागतंय या. हा.
बर काही बर नाही, वाटीने नाही देता येत.
वाटीने चहा देतीस बाय. मग जेवढं लागतं साहेब तेवढं आणावं लागतंय. तुम्ही सगळा बाजार केला पण बांगड्या राहिल्या, त्या बांगड्या आणावं लागते या. अजून हार आणावं लागत्याल. हो.
कसे चालू आहे बघितलं.
देवाला लागतंय ते सगळं आणावं लागतं.
दम निघत नाही किती पण आपण काय पण म्हणा तिला दम निघणार नाही. पण कसं हे जे केलंय ते नीटनीटकं केलंय का काय?
हा.
केलंय ही नीटनीटकं केलंय कसं आहे?
चांगलं.